स्कूलला सोडू तुला.
शाबास बेटा.
मल्हार गडाव गावाला जास्त आले.
सगळ्या देशातून आले तिथे.
पुढं लय भारी आपा, तिकडे मस्त पाणी. घरी नाही यायचं असंच काय रे खाली?
खाली मछली.
कसली मशीन दाखव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजलेत 11, ऑलमोस्ट 11 वाजले आलेले, 15 मिनिटं बाकी आहे. आपल्याला जायचे आज कोयाला, तसंच मग सासरवाडीत जायचं, बायकोला सोडायचंय. तर तुला कुठं जायचंय? मामाच्या घरी जायचं ना? नाही जायचं मामाच्या घरी? स्कूलला सोडू तुला.
शाबास बेटा.
अशी मोबाईल बघा काय.
मोबाईलला सुट्टी देत नाही बारीक पोरं बाबा.
जेवतच नाही नाही गडी.
ते माया पोरीसारखेच.
तर सांग फुल.
फुल करा.
किती? हा नाही, डिझेल आहे.
पुढे.
करशील कार्यक्रम हे ना, इंजिन लॉक होत असं. अहो पुढं का सांगितलं की अजून कर्नाटक सांगू का?
काय म्हणा ए संत्या त्याला.
नाही, डिझेल डिझेल.
बायो डिझेल सांग, बायो डिझेल.
हा, फुल करा.
ट्रिप झिरो होतो ना.
मुंबईला दोन वेळा जाईन का?
लय वेळा, 600 किलोमीटर चालती गाडी फुल केल्यावर.
The music that I play, I never thought it could be as perfect that is today when I wake up. And there's just one person I can thank you. So thank you. The music that I play.
कुठे काय काय खाली?
चप्पल काढा आज बाप्पा तिकडे.
असंच काय रे खाली?
खाली मछली.
कसली मशीन दाखव. आयुष्य पण मशीन आहे. बाप्पाला नारळ फोडायचा नाही इथं.
इथं बाप्पांना.
हे बघ की नारळ फोडायचा तो हो इथं. पाय पड इथं तू, पाय पड. मला दाखव.
मग दाखवतो.
कुठे दाखव कसं?
दाखवा.
आयुष्यपत कसं दिसला मला? दिसला तुला?
दिसलं मागं.
कुठे दाखव.
इकडे त्या समोरचे.
वा न बाप्पाला नारळ फोडायचा आता.
नाही.
न बाप्पाला नारळ फोडायचा ना. दाखव कुठे पाणी? पाणी कुठे?
माग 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 बसलाय.
हा.
ह्याच्या बसली एवढी.
आपाला बोल, आपाला बोल आपल्या.
आपा चला.
चला नारळ फोडायला.
आपा नाही फोडायला चला.
किती वाजले आता? हो, 12 वाजून 40 मिनिटं आलेत राव. हो, इथं नारळ बिरळ फोडला, त्यांना सोडले घरी आणि चाललोय. पण आम्ही तिघ जण <laughs> आपण त्या मात्र का जायचंय का? तुला नीट केलं त्या होय.
<laughs> त्याच्या घरी तर रे रोडलाच लागते. आलता ना संध्या, आपण गेलतो ना रे?
मी नव्हतो.
तू नव्हता?
रित्या होता.
हा, अरे होता, अरे होता. हो, हा सगळ्यात जुना रोड वर संतोष.
हे कुठं जातोय?
अरे हा आवळे वस्तीला, कुरकुंडीला.
कुरकुंडी.
आम्ही हा, आम्ही जायचं ना पहिलं, हाच रोड होता एकमेव.
हे रोड चांगला आहे ना?
कुरकुंडी, आवळी वस्ती.
I never thought it could be as perfect that is today when I wake up. And there's just one person I can thank you. So thank you. Bye.
Why does the sunlight feel like a stranger? It's like I'm surprised
पहिला आहे ना हाच रोड होता अख्खा. मला वाटतंय वासोली फाटा आहे ना, तिथून संतोष अख्खा असा रोड होता, शालो बिलू नाही का, असं गाव करीत करीत. आणि नंतर इथं आवळे वस्ती, मला चांगलं माहिती. इथून सरळ पुढं, ओ इथं आवळे वस्ती त्या राईट साईडची, आणि हा कुरकुंडीला.
ही आवळी वस्ती आहे का? कुरकुंडी.
आणि इथून कुरकुंडी फाट्यावरून राईट मारला तो मला वाटतं 10 किलोमीटर नंतर शिरोली फाटा.
इकडं
आणि इकडं कोये बिये पाळू इकडं अलीकडं लेफ्ट साईडला.
होय.
हा भाग लय भारी, पण पावसाळ्यात पण. हो, उन्हाळ्यात डायरेक्ट कोसळा ते इथं. पावसाळ्यात भारी वाटतं इकडे.
but the good things in life. Funny how you clear out all the noise in my head.
रोडने जाता येणार नाही आमच्या, जे मेन रोड आहे ना तिथे घर आहे ना.
इकडून इकडून गाडी तिथंच लावायला लागणार, चालत जायला लागणार आपल्याला.
हा ना, पाऊस पण जास्त यायला लागलाय.
अरे पावसात कुठं जात?
नाही इकडून जागा आहे, पण मागल्या वेळेस आपण जे गाडी लावली होती ना ते लावून परत वर जायला लागेल. आणि पावसात छत्री
होय.
दोन्हीकडून सेमच आहे.
बित्री सेम अशी छत्री बित्री लय लागेल राव.
अरे पाऊस चालू कुठं जाता?
छत्री आहे आपल्याला, रेनकोट पण आहे, पण जास्त स्ट्रगल होईल मग.
नको नको.
<laughs> जाऊ दे असंच. हिला नाही याला दोन्ही आण देऊन मस्त. आपा थंड घ्यायचं तुला?
काय?
थंड घ्यायचं का?
नको.
दर राहून राहून जा. दोन आण.
दोन.
गार आण फक्त म्हणा याला. गार नॉर्मल असं ना, डायरेक्ट नॉर्मल असं डायरेक्ट खरं तर. गार नको आणू, नॉर्मल आण. पाऊस यायला लागला ऐन टायमिंगला. मागं जर पाऊस नव्हता रे.
ऐन टायमाला धोका देते.
हा ना, आता पाऊस पडायला लागलाय. इकडे निवांत आहे का नाही लय पण?
निवांत आहे.
पाणी इकडं पण चांगलं फ्लो होतंय हो पाणी. हा नॅचरल सोर्स नाही ना अडवले अहो, पाणी काय राहतं का बघितलं का? असं वाद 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 खाली जातं डायरेक्ट. मग हिरवगार आहे का नाही संतोष शेट इकडं?
सगळीकडेच हिरवं आहे आता.
<laughs> नाही रे, पण इकडं लय भारी शांतता आहे पण.
तेवढं आहे.
हा गाव खेड्यामध्ये जिथं डेव्हलपमेंट ना ते शांतता आहे.
जिथे डेव्हलपमेंट आहे तिथे सगळं आहे.
आपलं असं गाव होतं का नाही?
हा पहिले.
आता सगळं
5-10 वर्ष आधी आमचं सेम असं गाव होतं.
आणि आता
आता पार अरे गाववाले कळत नाही रे.
सही पकडे हैं.
<laughs> गाववाल्यांपेक्षा भाडेकरी जास्त आल्यात.
तेवढा आहे. वाढ करू जास्त आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
मल्हारगड अक्का भरलाय.
मल्हारगड बाबा विचारायलाच नको.
<laughs> मल्हारगडा गावाला जास्त आल्यात.
मल्हारगड सगळ्या देशातून आले तिथे.
<laughs> तापा सावकाश. पाणी कसं फ्लो होतं, आवाज येतो पाण्याचा. छत्री घ्या सांगतो, छत्री आपण थोडं बाहेर काढ. छत्री असं पाय खाली होती.
थांब थांब देतो.
नाही, डिकीत असं. एक मिनिट. नाही, डिकीत नाही. हा, डिकीतच आहे.
ते
अचानक पाऊस बिऊस आले की जरा.
अंबुजा नको व्हायला.
हा ना, जरा आप्पा छत्री. हा, पाणी बाप्पा किती वाहते हो, वरून जाते पाणी. अहो, वरून जाते वरून. तो मला वाटतं तो तलाव फुल झाला असं अख्खा.
बघा वरती गेल्याशिवाय काय.
अरे हे काय घ्या, ओव्हरफ्लो आलंय तलाव.
बरं हा.
ओव्हरफ्लो झाल्याशिवाय पाण्याच खाली थोडं होणार आहे असं. बघ, नॅचरल सोर्सेस नाही ना अडवले हो, ऑटोमॅटिक फ्लो होतं ना पाणी. जास्त हुशारी दाखवले मग असं अंबुजा सिमेंट होतो डायरेक्ट. गाडी घातलेली एकदा राव, पण आता अख्खं बंद आहे इथं. आणि जिथून मेन एंट्रन्स आपण प्रत्येक वेळेस येतो ना, तिथं नेमकं चिखल रे. आता गाडी गेली असती तिथपर्यंत. चला बघा इथं एवढं एवढं आता पण भारी आहे नाही?
हम्म.
हा, पुढं तलाव लय भरला आपा, भारी मस्त असं तिथं वरती. रखो पुढं लय भारी आपा, तिकडे मस्त पाणी बरी उन्हाळ्यात. मग आता मला लय भारी वाटतं तिकडं. आता पावसाळ्यात मला खास वाटतं इकडं, उन्हाळ्यात काय येतो इथं. भैंस देखो भैंस, संतोष सेठ, भैंस का बहुत चारा है इधर. म्हणजे भात उघड चालू बघ.
झाली लावून थोडक्यात उरकली.
उरकलं.
मग.
पाणी किती असते बघ ना राव.
त्याला कंटिन्यू पाणीच लागते की.
नाही नाही, असं पावसाळ्यात पाणी असं वाद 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 प्रत्येकाच्या वावरातून ओव्हरफ्लो होऊन जातो पाणी असं.
तर बघ की वरफ्लो चाललंय.
इथं रोड चांगला आहे रे, फक्त वरपर्यंत जात नाही आपल्या प्लॉटवर.
ते पण थोडाच टप्पा आहे.
थोडा उकारलेला आहे यार तो. अरे एकदा मी गाडी घातलेली इथून, पण बऱ्याच वर्ष आधी घातली होती.
हम्म. म्हातारे.
आता ते माझ्या लक्षात नाही मी कधी घातली होती, पण 3-4 वर्ष आधी मी कधी गाडी खाली आणली होती. म्हाताऱ्याला भेटू असेल तर.
हे फसवर गाडी चढवली का?
हा, फस गाडी चढवली. गाडी चांगली होली, पिकअप बिकअप चांगला हिला.
नाही नाही, गाडीची एक नंबर.
आता 14 ऑगस्टला 5 वर्ष होते पहिला.
Starting to think you might know me better than all of my friends. We still smile when we
2,000 years later.
Balloon कोण दिलं तुला? मम्मीनी. चला घरी न्यायचं आपल्या घरी न्यायचं.
यायची.
And when I cry, there's no wise, you just simply can't.
इथं काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त ऑटोमॅटिक बंद पडते आणि पंक्चर झाली आत्ता. हा भरल्या वय माझा नीट.
मग
तर मी ऋषीला सांगतो, काहीच नाही विषयीचा. काम सगळं केलं होतं, फक्त स्टार्टर बसत नव्हता. आता बसन ते पण त्याला टाक थोड्या वेळाने. ऋषी सांगतो, नाही तर ऋषीला मी.
त्याला कर बघ बोल.
हा.
2,000 years later.
आता 5 वाजले राव. <laughs> 3:30 वाजता घरी आलो वाटतं. नाही, 4 वाजता नाही ना, 3:45 वाजता घरी आलो होतो.
हा, 3:45.
अरे कुत्रपतीचे फुल पाऊस आहे इकडं आता.
मग
बुरबुर आहे, जास्त पाऊस जोरात नाही येत, फक्त बुरबुर येते. हा.
अरे वरून धरणात त्या वडिवळी धरण नाही का, तिथून सोडले, त्यामुळे पाणी वाढले आपल्या इकडे.
हा. वडीवळी.
हा.
हा का? ते पावणा टाइम मध्ये येतं का डायरेक्ट मग?
नाही नाही, दुसरीकडे वडिवळी, तिथून जर आपल्या नदीला पाणी सोडतात.
असं आहे का?
हा,
त्यामुळे म्हणलं ना तिला पाणी पण कसं काय वाढलं राव. हा.
त्याच्यामुळे पाणी वाढले आपल्या इथं.
हा ना.
1124 क्युसेसनी विसर्ग केलाय.
क्यूसीचा अंदाज नाही, काय माहिती काय काय डोक्यावरून जाते ते काय.
हा, आता ते पेपर मध्ये आपण वाचतोय म्हणून सांगतोय, नाही तर आपल्याला तरी काय घंटा कळतंय क्युसेस काय न काय.
जाऊ दे, आपण कॉफी पिऊ वर दे. काय घरी जाऊन आराम केला बाई. हे तास 2 तास, तासभर झोपला ना, तासभर निवांत झोपलो मी तर.
हा मग. मी पण आपल्या गोधडी घेऊन बसलो होतो मस्तपैकी.
तासभर निवांत झोपलो. डायरेक्ट म्हणलं 5 वाजता जाऊ कॉफी बी प्यायला. ड्रोन काय फ्लाय करता येणार ना अजून? अजून उद्या ना 28 29.
हा, 28 29.
28 29 ला संतोष शेट न्यूज ऐकली नेमकी.
हा मग मग तुला पाठवले की न्यूज.
राष्ट्रपती येणार आहे ना पुण्यात. हा, त्यामुळं ग्रामीण भागात बंदी आहे. ग्रामीण आणि पुणे आहेत ना.
हा.
ड्रोन तर नाही उडवायचा यायचा.
All I want is stability, 'cause your heart beats serenity. We'll stay for a lifetime. Fall in love, fall in love for the last time.